मी प्रॉडक्ट ऑर्डर केले होते, पण म्हणजे इतका हॉरिबल एक्सपिरियन्स आलेला आहे मला.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर सकाळीच आज ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि स्पृहाला मी आता स्कूलमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे सकाळ थोडीशी रिलॅक्स असते आणि घरामध्ये थोडीशी शांतता असते. मी पहिले सकाळी उठून आहे ना किचनमधलं म्हणजे आरूचा टिफिन वगैरे सगळं काही केल्यानंतर तिचं सगळं आवरून झाल्यानंतर मी लगेच आवरून घेते, कारण किचनमधलं माझं जे काम आहे ना ते कॉन्स्टंटली चालूच राहत असतं. सो मी आत्ताच थोडंसं रुटीन जे आहे ना ते चेंज केलेलं आहे. थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचं, स्किन केअर वगैरे व्यवस्थित प्रॉपर करायचं, ते चालू आहे. तर मी सकाळी आहे ना चेहऱ्याला न्यूट्रोजिनाचं सीरम आणि मॉइश्चरायझर या दोन्ही गोष्टी लावते, ज्याच्याने मला आहे ना थोडंसं शांत, कारण माझी जी स्किन आहे ना ती थोडी ड्राय आहे. सो ड्राय स्किनसाठी आहे ना मला मॉइश्चरायझर मस्ट आहे, म्हणजे कंपल्सरी मला पहिल्यापासून लावायची सवय आहे. सो ते लावल्यानंतरच मला असं वाटतं की मी आत्ता व्यवस्थित फ्रेश झालेली आहे. सो असं माझं रुटीन असतं. तर मी याच्या आधीच देवपूजा वगैरे करून घेतली होती आणि मग मी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. सो अजून एक गोष्ट, माझ्या प्रत्येक व्लॉगच्या खाली मला ना एक कॉमेंट असते की ड्रेसची लिंक पाठव, म्हणजे ड्रेस छान वाटतो वगैरे. तर माझे जे काही ड्रेसेस आहेत ना ते ऑलमोस्ट मी कॉट सेटमध्ये घेते आणि कम्फर्टेबल घेते. मेन म्हणजे मला आहे ना घरामध्ये कम्फर्टेबल ड्रेस घालायला खूप आवडतं आणि तिथे पण मी थोडासा विचार करून आणि चांगले असेच कपडे घेते. तर म्हणजे मी विचार करत होते की असा जो हॉल व्हिडिओ आहे तो देखील तुमच्यासोबत शेअर करावा. सो मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हॉल व्हिडिओ बघायला आवडेल का. सो तसं मी प्लॅन करेन आणि व्हिडिओ तुमच्यासोबत लवकर शेअर करेन. तर इथे आता तुम्ही बघितलं मी थोडीशी अरेंजमेंट जी आहे ती चेंज केलेली आहे. माझा जो एक सोफा आहे तो मी आता TV युनिटमध्ये घेतलेला आहे, TV रूममध्ये. कारण आहे ना आता मी गादी वगैरे खाली टाकत नाही आहे. स्पृहा देखील सकाळी स्कूलला जाते आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आराम करते. त्याच्यामुळे मुलं आहेत ना संध्याकाळीच घरामध्ये व्यवस्थित खेळतात वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं की आता गादी टाकायची गरज नाही आहे. आणि मी मुलांसाठीच गादी वगैरे टाकली होती, खेळायला, बसायला, खायला प्यायला बरं वाटत होतं त्यासाठी, म्हणून आता थोडीशी अरेंजमेंट चेंज केलेली आहे.
तर मी आत्ता पटकन चपात्या करून घेते, चहा ठेवलेला आहे आणि मी आहे ना काही गोष्टी ऑर्डर केल्या होत्या. मी लास्ट टाईम तुम्हाला बोलले होते की मी इथे किचनच्या काउंटर टॉप मला थोडासा चेंज करायचा आहे, तर मी त्यासाठी प्रॉडक्ट ऑर्डर केले होते. पण म्हणजे इतका हॉरिबल एक्सपिरियन्स आलेला आहे मला, म्हणजे इतक्या विचित्र आलेले आहेत. मी दाखवते तुम्हाला दोन्ही प्रॉडक्ट्स, म्हणजे जे काही ऑर्डर केलेलं आहे ते. आणि मी कप देखील ऑर्डर केलेले आहेत, आपले काचेचे कप, चहाचे कप. तर माझे आहेत ना असे सेटमध्ये नव्हते माझ्याकडे, 6 वगैरे असे गेस्ट वगैरे आल्यावरती, सो ते देखील मी ऑर्डर केलेले आहेत. तर मी पटकन आता चहा आणि चपाती करून घेते आणि मग तुम्हाला सगळे प्रॉडक्ट्स जे आहेत ते दाखवते.
तर तुम्ही म्हणाल की आत्ता हा कोणत्या टायमाचा चहा आहे, तर चहा आम्हाला भरपूर आवडतो दोघांना पण आणि मला चहा चपाती देखील खायला आवडते. सो मी ब्रेकफास्ट कधीतरी चहा चपाती म्हणून करते आणि या टायमाला माझी हेल्पर देखील आलेली असते. सो तिचा देखील चहा होतो आणि आमचा देखील परत एकदा चहा होतो. सो मी हे दोन्ही जी कामं आहेत ती एकत्र करते. म्हणजे किचनचा ओटा माझा सगळा आवरून झाला की सगळी भांडी एकदा डिशवॉशरमध्ये गेली की तिचं झाडून आणि पुसून होऊन जातं. सो असं आत्ता माझं करंटली माझं जे रुटीन आहे ते अशा पद्धतीने चालू आहे. तर कसं आहे, किचनचा जो ओटा आहे ना त्याच्यावरती आहेत ना डायरेक्टली अशाच वस्तू ठेवायला मला नाही आवडत. सो काहीतरी ऑर्गनायझर्स वगैरे असे आवडतात किंवा तुम्ही स्टीलचे जे रॅक्स आहेत ते देखील खूप चांगल्या क्वालिटीचे असतात. सो अशा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला सारख्या सारख्या लागतात. ते जे कॅबिनेट्स आहेत ते खराब होऊ नये असं वाटतं ना, त्यासाठी मला वाटतं की असे जे ऑर्गनायझर्स आहेत, रॅक्स आहेत त्या किचनच्या ओट्यावरती हव्यात. सो त्यासाठी मी या गोष्टी ज्या आहेत ना त्या थोड्याशा वेगळ्या, थोड्याशा युनिक अशा ऑर्डर करायचा प्रयत्न करते आणि ते तुमच्यासोबत नक्कीच ते प्रॉडक्ट्स जे काही आहेत ते शेअर करते. तर मी आहेत ना असे काही कप देखील ऑर्डर केलेले आहेत चहासाठीचे, की जे सेट ऑफ 6मध्ये माझ्याकडे आता नव्हते. सो म्हटलं की एक बघावे. तर हे जे कप आहेत ना याची प्रिंट मला खूप आवडलेली आहे तर आणि खूप रिजनेबल आहे, खूप जास्त महाग नाही आहे. सो याचं देखील प्रॉडक्ट्स जे आहेत ना ते सगळे मी टॅग करते तुम्हाला, जर तुम्हाला हवे असतील किंवा तुम्हाला प्रिंट आवडली असेल किंवा त्याच्या रिकमेंडेशनमध्ये दुसरे पण प्रॉडक्ट्स तुम्हाला सजेस्ट होतील. सो तुम्ही नक्की चेकआउट करू शकता.
आणि हे पण, तर मी हे दोन्ही दाखवते. त्याच्या आधी मी हे काही कप आणलेले आहेत सेट ऑफ 6मध्ये. तर याच्यावरची प्रिंट मी दाखवते, इतकी सुंदर प्रिंट आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्या आतमध्ये देखील खूप छान अशी प्रिंट आहे. आणि गोल्डन टचवाले जे आहेत ना ते कप मला खूप आवडतात असे.
असे दिसायला देखील छान आहेत आणि खालचा जो ट्रे आहे ना तो देखील दाखवते मी. हा एकदम परफेक्ट मॅच झालेला आहे या कपांना. तर हा असा वुडन आणि हे कप, तर हा असा पूर्ण ट्रे आणि त्याच्यासोबतचे हे 6 कप मी घेतलेले आहेत. तुम्हाला हे कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे मी एक हुक ऑर्गनायझर म्हणजे ह्याला अशी कप्पा वगैरे लावण्यासाठी म्हणून घेतलं होतं आणि हे असं मी भिंतीला लावायचा विचार केला होता, पण याची क्वालिटी इतकी बकवास आली. म्हणजे हे जे हुक तुम्ही बघताय हे इतके जवळजवळ लावलेले आहेत आणि हा जो लाकूड आहे ना हा एकदम विचित्र पद्धतीने आला, जे मध्येच खिळे लावलेले आहेत मध्येच नाही आहेत आणि एवढं व्यवस्थित नाही वाटत आहे हे. तर ह्याला आहे ना मी कमांड हुक्सनी भिंतीला म्हणजे काउंटर टॉप आहे त्याला लावणार होते, सो त्यासाठी मी हा घेतला होता, पण क्वालिटी मला काही खूप जास्त अशी आवडलेली नाही आहे. त्याला मी कसा लावणार होते वगैरे ते दाखवते तुम्हाला. त्याचं लाकूड बघा कसं विचित्र पद्धतीने याला लावलेलं आहे आणि ह्याच्यासोबत खिळे देखील दिलेले आहेत, पण मला खिळा नको होता, मला हे असंच. तर हे असं दिसायला तर खूप सुंदर दिसतं.
इथे आहे ना काढून याच्या जागेवरती लावायचं होतं मला. I don't think it is good idea. तर हे इथे मला असं लावायचं होतं, बट तेवढं काही खास नाही वाटत. आणि अधेमध्ये काहीतरी वेगळं ठेवेन. आणि तर हे असं माझा प्लॅन होता हे लावायचा, पण एवढं काही खास नाही वाटत.
तर ही एक मी शेल्फ मागवलेली होती, तर मी दाखवते हिचा रिव्ह्यू कसा आहे. ॲक्च्युली ना मला म्हणजे अशीच हवी होती, छोटीशी अशी, म्हणजे एवढ्याशा साईजमध्ये आणि व्हाईट कलरमध्ये, कारण ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे की इथे माझी ही जी शेल्फ आहे ही व्हाईटमध्ये आहे. सो मला ही देखील व्हाईटमध्येच हवी होती आणि ही आलेली आहे परफेक्ट, जशी म्हणजे पाहिजे होती. पण काय माहिती ही जी शेल्फ आहे ना ही काउंटर टॉपवरची नाही आहे, म्हणजे अशी बसताना तर व्यवस्थित वाटते, पण माझ्या किचनला
तर इथे तर ही जी रॅक आहे ना ती दिसते परफेक्ट आणि बरोबर शेल्फला एकदम मॅच झालेली आहे. पण मी सांगते, माझं किचनच्या इथे आहे ना ही जी स्कर्टिंग आहे, या स्कर्टिंगमुळे मला आहे ना ही जी रॅक आहे ती अशी इथे परफेक्टली बसत नाहीये. म्हणजे मला आहे ना ही ठेवायची होती इथे, पण प्रॉब्लेम काय झाला म्हणजे याच्यावरती असा कपडा वगैरे पण टाकता येईल, तर पण ही आहे ना इथे अशी बसत नाहीये, ही हलती आहे. सो मी विचार केला की ह्याची जी जागा आहे थोडीशी इकडे करावं, म्हणजे इथे ही अशी राहील म्हणून.
इथे, पण इथे देखील ती एवढी खास नाही दिसत आहे. सो माझं काय म्हणणं होतं, थोडीशी छोटी इथे ठेवायला म्हणून अशी एखादी बघावी. तरी आत्ता तरी मी इथे ही अशी ठेवून देणार आहे. आणि ह्याच्यावरती आहे ना, म्हणजे मला ह्या सेक्शनला काही नाही ठेवायचं, मला फक्त इथे आणि इथे ठेवायचं आहे. तर मी ह्याच्यावरून असा एक कपडा वगैरे टाकेन. आणि तर साईज सांगते मी तुम्हाला याची. ॲक्च्युली याची साईज कुठेच मेन्शन नव्हती केली. ही आहे एक 40 विड्थमध्ये आणि हाईट देखील ऑलमोस्ट 35, म्हणजे एक 40 बाय बाय 40 सेंटीमीटरची ही जी रॅक आहे ती इथे ओट्यासमोर. आणि हा जर तुम्हाला अशी जर रॅक आहे ना वॉलला जरी लावायची असेल तरी देखील इथे हुक्स प्रोव्हाइड केलेले आहेत. म्हणजे तर हे बघा इथे हुक्स देखील दिलेले आहेत, म्हणजे आपण ही भिंतीला देखील लावू शकतो. अशी छोटीशी रॅक जर तुम्हाला हवी असेल कप्पा वगैरे ठेवण्यासाठी तर तुम्ही नक्की अशी रॅक जी आहे ती घेऊ शकता. तर ही अशी इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. सो बघूया, आता मला तरी काही वाटत नाही आहे की मी ही ठेवेन किंवा नाही, पण तुम्ही इथे जर बघितलं तर 40 बाय ऑलमोस्ट 40 सेंटीमीटरच्या साईजमध्ये आहे ही. तर मला तर म्हणजे ठीक वाटते आहे थोडीशी अशी, आणि मला व्हाईटच घ्यायची होती त्याच्यामुळे, नाहीतर वुडनमध्ये तर बरेच कलर्स होते. तर हे इथे अशा पद्धतीने दिसतंय. सो इथे थोडीशी अरेंजमेंट पण जे आहे ना ती थोडी चेंज करणार आहे. म्हणजे हा जो लॅम्प आहे ना तो याच्या जवळ ठेवून इथे तर हे असं माझा ठेवायचा विचार आहे. सो मला तरी पर्सनली एवढी आवडलेली नाही आहे, तर बघू मी मे बी रिटर्न करू शकते, करेन.
तुम्ही मला नक्की कमेंटमधून सांगा की ह्या दोन ज्या शेल्फ्स आहेत, म्हणजे हे जे दोन रॅक आहेत, हे कसे वाटले तुम्हाला. म्हणजे मला तशी थोडी आयडिया येईल की हे कसं दिसेल किचनमध्ये, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करावी. तर आजची व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.